आवळा, Indian Gooseberry, एक अत्यंत आरोग्यवर्धक फळ आहे, जे आयुर्वेदात आणि पारंपरिक औषधांमध्ये मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. याला आमला म्हणून देखील ओळखले जाते. आवळ्यात असलेल्या पोषणतत्वांमुळे ते विविध शारीरिक आणि मानसिक समस्यांवर फायदेशीर ठरते. ते जाणून घेण्याअगोदर जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशा प्रकारच्या उत्तम माहितीसाठी नक्की सबस्क्राईब करा. आवळ्याचे मुख्य उपयोग आणि फायदे. 1. आवळ्याचे पोषणतत्व. जीवनसत्व C. आवळ्यात प्रचंड प्रमाणात जीवनसत्व C असते, जे प्रतिकारशक्ती, इम्युनिटी वाढवण्यास, जखमा लवकर बरे होण्यास आणि त्वचा आणि केसांच्या आरोग्याला फायदेशीर ठरते. अँटीऑक्सिडंट्स. आवळ्यात अँटीऑक्सिडंट्स, फ्लेवोनॉइड्स आणि फेनोलिक कंपाऊंड्स असतात, जे शरीरातील मुक्त रॅडिकल्सना नष्ट करून इन्फ्लमेशन कमी करतात. फायबर्स हे पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात आणि आतड्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. 2. पचनशक्तीसाठी फायदे. आवळा पचनक्रिया सुधारतो. ते हलके रेचक, लॅक्सेटिव्ह म्हणून काम करते आणि गॅस, अपचन आणि मळमळ यावर आराम मिळवते. पाचन तंत्रातील अडचणी दूर करून ते शरीराच्या पचनेची कार्यक्षमता वाढवते. 3. प्रतिकारशक्ती वाढवणे. आवळ्यातील जीवनसत्व C शरीराच्या प्रतिकारशक्तीला वाढवते, ज्यामुळे आपले शरीर संसर्ग आणि रोगांच्या विरुद्ध अधिक सक्षम होऊ शकते. सर्दी, खोकला आणि इन्फ्लुएन्झासारख्या संसर्गांपासून संरक्षण मिळवण्यासाठी आवळा अत्यंत उपयुक्त आहे. 4. हृदयाच्या आरोग्यासाठी फायदे. आवळा कोलेस्टेरॉलचे प्रमाण कमी करण्यात मदत करतो. यामुळे हृदयाच्या समस्या कमी होतात आणि रक्तदाब कमी करण्यास मदत होते. रक्तवाहिन्या मजबूत होतात आणि हृदयाची कार्यक्षमता सुधारते. 5. त्वचेसाठी फायदे. आवळ्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्व C त्वचेला ताजेपणा, लवचिकता आणि चमक देतात. मुरूम, डाग आणि वार्धक्याचे चिन्हे कमी करण्यासाठी आवळा प्रभावी आहे. त्याचा नियमित वापर त्वचेसाठी अत्यंत लाभदायक ठरतो. 6. केसांसाठी फायदे. आवळ्याचे सेवन केसांची गळती थांबवते आणि नवे केस वाढवते. डोक्याच्या त्वचेची आरोग्यवर्धक स्थिती राखण्यासाठी आवळा उत्तम आहे, जे डॅन्ड्रफ आणि इतर त्वचा समस्या दूर करतो. 7. वजन कमी करणे. आवळ्यात कमी कॅलोरीज असतात आणि फायबर्सचे प्रमाण जास्त असते, जे वजन कमी करण्यास मदत करते. पचन सुधारल्याने शरीरातील चयापचय, मेटाबॉलिझम दुरुस्त होतो आणि फॅट बर्न होतो. 8. आयुर्वेदिक उपयोग. आयुर्वेदात आवळा त्रिदोष नाशक म्हणून ओळखला जातो. वात, पित्त, कफ हे शरीराच्या समतोल राखण्यासाठी वापरले जाते आणि विविध विकारांवर उपचार करण्यासाठी दिले जाते. आवळ्याचे विविध प्रकार आणि त्याचा वापर. आवळ्याचा ज्यूस. 1 कप आवळा ज्यूस शरीराला ताजेपण देतो आणि प्रतिकारशक्ती वाढवतो. आवळ्याची चटणी लोणचं. आवळ्याची चटणी किंवा लोणचं खाल्ल्याने पचन सुधारते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात.
आवळ्याची पावडर. आवळ्याची पावडर आहारात वापरून विविध शारीरिक समस्यांवर नियंत्रण ठेवता येते. आवळ्याचे तेल. आवळ्याच्या तेलाचा उपयोग त्वचा आणि केसांच्या मसाजसाठी होतो. निष्कर्ष: आवळा हे एक अत्यंत पोषणतत्वांनी भरपूर आणि आरोग्यवर्धक फळ आहे. त्याचे नियमित सेवन शारीरिक, मानसिक आणि सौंदर्य संबंधित अनेक समस्यांसाठी लाभकारी ठरते. यामुळे संपूर्ण शरीराच्या आरोग्यात सुधारणा होऊ शकते.